मी सौरभ नाईक, आपण पाहताय NDTV Marathi. रात्री 10च्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्या आपण पाहणार आहोतच, पण त्याआधी सुरुवात करूया हेडलाईन्सने. राहुल गांधींची विरोधी पक्षनेतेपदी निवड, इंडिया आघाडीच्या बैठकीत शिक्कामोर्तब, काँग्रेस नेते के.सी. वेणुगोपाल यांची घोषणा. घाटकोपर होर्डिंग प्रकरणी तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद निलंबित, अधिवेशनाच्या तोंडावर सरकारची कारवाई. लोकसभा अध्यक्षपदी भाजपच्या ओम बिर्लांची बिनविरोध निवड होण्याची शक्यता, काँग्रेसचे के सुरेश उमेदवारी अर्ज मागे घेणार, सूत्रांची माहिती. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराला भाजप पक्षश्रेष्ठींकडून तुर्तास परवानगी नाही, पावसाळी अधिवेशनानंतर विस्तार होण्याची शक्यता. महाविकास आघाडीच्या काळात 100 कोटींची वसुली जनतेनं पाहिली, पुणे ड्रग्ज प्रकरणाचं राजकारण नको, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना टोला. पुणे ड्रग्ज प्रकरणातील L3 हॉटेलमध्ये ड्रग्ज घेणारे दोघेही ताब्यात, एकाला पुण्यातनं तर दुसऱ्याला मुंबईतनं अटक, दोघांनाही 29 जूनपर्यंत पोलीस कोठडी. पीक कर्ज देताना शेतकऱ्यांकडे सिव्हिल मागितलं तर FIR दाखल करणार, देवेंद्र फडणवीस बँकांना तंबी. शरदचंद्र पवार नावाचा चंद्र नसून महाराष्ट्रासमोर काळरात्र बनून आलेला लुटारू, सदाभाऊ खोतांची शरद पवारांवर विखारी टीका. भुजबळांचं दंगल घडवण्याचं स्वप्न, जरांगेंचा भुजबळांवर गंभीर आरोप, ओबीसी बांधवांना त्रास देऊ नका, जरांगेंचं आवाहन. रत्नागिरीच्या खेड तालुक्यात 2 मजली चाळ कोसळली, सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही.